नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज अगदी हेल्दी रेसिपी आहे, ती म्हणजे मटारचा डोसा. मट बरेच जण मटार खात नसतात, पण अशा प्रकारे जर तुम्ही बनवून दिला तर घरातली लहान मुलं आणि त्याचबरोबर मोठी माणसं सुद्धा खातील. आणि आपल्या घरच्या अगदी मोजक्या जिन्नसाने, म्हणजे जे साहित्य आपल्या घरच्या किचनमध्ये असतं त्याच्यानेच आपला बनणार आहे हा डोसा. तर चला सुरुवात करूया आपण ह्या रेसिपीला. तर सगळ्यात अगोदर काय केलंय, मी इथे मिक्सरचं भांडं घ्यायचंय आणि एक वाटी घ्यायचे मटार. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि अर्धी वाटी पाणी घालून त्याची छानशी अगदी पेस्ट बनवून घ्यायची. कुठेही त्याच्या साली राहता कामा नये, साली राहिला की ते तोंडाला अगदी किचकट लागत राहील, म्हणून अगदी व्यवस्थित मस्त अशी पेस्ट करून घ्यायची. अशा प्रकारे पेस्ट झाली की आता आपण काय करणार आहोत, या ठिकाणी मी एखादं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये ते काढायचे. नंतर घालायचे एक वाटी तांदळाचं पीठ. ते घातलं की नंतर त्याच मिक्सरला बरंचसं मटारचं ते मिश्रण राहिले ते त्याच्यामध्येच घालायचे. एक वाटी पूर्ण घा पाणी आणि त्याच्यामध्ये घालायचे, पण घालताना मात्र पाणी अगोदर थोडं घाला, कारण का आपल्याला तांदळाला तांदळाच्या पिठाला अगदी छान असं अगदी मिक्स करून घ्यायचे. म्हणजे कधी कधी काय होतं की त्याच्याने गुठल्या पडू लागतात, गाठी म्हणजेच गाठी येतात, तर त्या गाठी पडू नये म्हणून व्यवस्थित अगोदर मिश्रण अगदी एकजीव करून छान असं अगं आपण मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे अगदी मी आपलं मिश्रण मिक्स झालं की आपण काय करणार आहोत, पहा अगदी कुठेही गाठी पडलेल्या नाहीये, त्याला साईडला ठेवायचे, म्हणजे पाच दहा मिनिटं त्याला रेस्ट द्यायची. तोपर्यंत आपण एक मस्त छानशी अगदी चटणी बनवायची. इथे मी घेतले तीन चमचे असे तीळ आणि त्याचबरोबर घ्यायचे आपल्याला सुक्या मिरच्या. सुक्या मिरच्या इथे बेडकी मिरच्या घेतल्या, जास्त तिखट नाहीये. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर घेऊ शकतात, पण मोजकं ह्याच्यानेच केलं ना तरी चटणी अगदी मस्त बनते. छान असं अगदी मंद गॅस ठेवायची आणि या तिळाला भाजून घ्यायचे. तीळ म्हणजे जास्त करपवताही कामा नये आणि कच्चेही राहता कामा नये, अशा प्रकारे करायचे. थोडेसे तीळ भाजले गेले की घालायचे एक चमचा जिरं घालायचे, ते सुद्धा छान असं भाजून घेतलं का का जिरं आपलं पटकन भाजलं जातं, तवा गरमच असतो, त्याला थंड करून आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. आता नंतर आपण त्यामध्ये घालायचे आल्याचा तुकडा थोडासा, त्याचबरोबर इथे घालायचे आपण लसणाच्या पाकळ्या फक्त दोन या तर तीनच घालायचे. आणि नंतर आपण घालणार आहोत अर्धी वाटी खोबरं. अर्धी वाटी म्हणजे मोजकं इथे मी या मिश्रणाला तीनच चमचे मोठे घातले. आणि चिंच जराशी भिजून ठेवली होती एक चमचा असं, त्याच्याने लगेच ती नरम पडते. आणि मीठ घालून बघा मस्त असं वाटून घेतलंय. आणि ह्याला एका भांड्यात काढायचं आणि छानशी याला फोडणी देऊया. या फोडणी भांड्यामध्ये तेल गरम केलंय, त्याच्यामध्ये राई घालायची आहे, त्याचबरोबर घालायचं जरासं हिंग, कढीपत्ता घालायचं आहे आणि हे सगळं घातलं. तीनच या फोडणीने अगदी मस्त चटणी बनते, अगदी तुम्ही चव विसरणार नाही अशा प्रकारची चटणी बनते. पहा आपण फोडणी केल्यावर झाकण ठेवलं होतं, आता या चटणीला बाजूला ठेवायचे आणि आता आपण या मिश्रणाकडे वळलोय. मिश्रण अगदी छान असं आपलं झालंय, फुगले तांदळाचे पीठ. आता पूर्ण याच्यामध्ये पाणी एक टाकायचंय. इथे थोडं थोडंसं पाणी घालून आपण त्याला अगदी छान व्यवस्थितरित्या अगदी मिक्स करून घ्यायचे. आपण ज्याप्रमाणे घावण्याचं मिश्रण बनवतो किंवा निळे डोसाचं बनवतो अगदी त्याचप्रमाणे हे मिश्रण आपण बनवायचं.
आणि तुम्हाला जर सांगू तर ह्या ठिकाणी ना पाण्याचं थोडं थोडंसं करून मी अगोदर घातलं आहे, कारण का पटकन कधी घातलं की जास्त पातळ होतं, म्हणून दाखवण्यासाठी तुम्हाला थोडंसं घातलंय. पण जेमतेम इथे ना चार वाट्या पाणी आपल्याला लागलेलं आहे. अगदी व्यवस्थित चार पाण्या पाण्याने चार वाट्या पाणीने ते मिश्रण अगदी पातळ होतं. जाड ठेवायचं नाहीये, जाड ठेवलं तर आपला डोसा अगदी कच्चासारखा राहील, म्हणून त्याला मिश्रणाला अगदी पातळ करायचे. पहा हे मिश्रण मला अजूनही कमी वाटतंय म्हणून आणखीन पाणी घातलं. आता हे मिश्रण अगदी छान असं झालेलं आहे. मी अगदी पूर्ण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चार वाट्या अगदी भरून अगदी पाणी घातलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये थोडेसे आपण मसाले घालायचे. तर सगळ्यात अगोदर आपण याला म्हणजे काय घालूया की अगोदर घालायचे मीठ, चवीपुरतं मीठ घालायचे, त्याचबरोबर घालायचे जिरं. जिरं घातल्यानंतर आपण घालणार आहोत चिली फ्लेक्स. इथे लाल मिरचीचा पावडर नाही घालायचा आहे, हिरवी मिरची घालायची एक, यात तिखट घाला, एक छोटासा कांदा घालायचा आहे, नाहीतर मोठा असेल तर अर्धा घाला. आणि ते घातलं की नंतर ह्याच्यावर थोडंसं आणखी त्याला चव वाढण्यासाठी आलं फक्त किसून घालायचं त्याच्यामध्ये, का का असं तर आपण तुकडे घालू शकत नाही, तर ते आपण किसून घालायचे. आणि याप्रमाणे घातल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला कोथिंबीर भरभरून छान अशी तुम्हाला जेवढी आवडते तुम्हाला जेवढी त्याप्रमाणे घाला. आता हे मिश्रण आपलं मस्त असं झालेलं आहे, म्हणजे डोसासाठी अगदी रेडी झालं आहे. आणि गॅसवरती तवा अगदी अगोदरच गरम करायला ठेवला आहे. तवा अगदी चांगला गरम करायचे आणि त्याच्यावरती घालायचे थोडंसं तेल. तेल सगळं अगदी व्यवस्थितरित्या पसरून घ्यायचे. थंड याच्यावरती थंड याच्यावरती तव्यावरती डोसा घालायचा नाहीये. आणि पटकन काय करायचं याच्यावरती पहा, अगदी गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती थोडासा पळी पळीने याच्यावरती डोसा घालायचा आहे. जाळी पहा किती मस्त अशी आलेली आहे. आणि दोन्ही बाजूनी सगळ्या बाजूनी अगदी जितकं जिथे कुठे जागा राहते त्या ठिकाणी डोसाचं मिश्रण टाकायचं. दोन मिनटं दोन सेकंड असं थांबलं की नंतर काय करायचं, जरासं ते मिश्रण कोरडं व्हायला लागलं की आपण बाजूने त्याला घालायचं तेल. तेल वरूनही घालू शकता तुम्ही, ते बाजूने घाला. त्यामुळे काय होतं, डोसा आपला क्रिस्पीसुद्धा होतो आणि व्यवस्थित निघायलाही आपल्याला होतो. आणि कधी डोसा करताना मधोमधच ठेवू नका, प्रत्येक बाजूने तवा उचलून थोडासा बाजूने फिरवायचा आहे. त्यामुळे काय होतं, सगळ्या बाजूने तो चांगला भाजला जातो, अगदी छान भाजला जातो. आणि पहा आपोआपच तो अगदी निघतो, त्याला काही जास्त आपल्याला करावं लागत नाही. आणि मधून थोडासा कच्चा वाटत असेल तर काय करायचं, त्याला उलट करायचं. जर कच्चा राहिला नाही तर तुम्ही तसाच काढू शकता. अशा प्रकारे आपला डोसा पहा अगदी मस्त रेडी झालाय, अगदी छान व्यवस्थितरित्या निघाला, काही त्रास झालेला नाही. मिश्रणाकडे तुम्ही लक्ष ठेवलं ना की तुमचा डोसासुद्धा असाच बनेल. तुम्हाला आणखीन एक करून दाखवते. त्या तवा अगदी चांगला पुन्हा गरम केलाय, तेलसुद्धा लावूनच घेतलेलं आहे. आता पटकन मात्र मिश्रण घालताना एवढं लक्षात ठेवायचं, तांदळाचं पीठ खाली बसलं जातं, म्हणून जितका वेळ तुम्ही डोसा घालाल तितक्या वेळ पळीने त्याला अगोदर वरून खालून अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर अशा प्रकारे डोसा घालायचा तव्यावरती.
आता हे थोडंसं दोन सेकंद थांबलं की पुन्हा याला बाजूने आपण तेल सोडायचे. हवं असल्यास तुम्ही म-, म-, त्या डोसाच्या वरती सुद्धा तेल थोडंसं टाकू शकता. तर पहा, आणि अशा प्रकारे आपला डोसा अगदी आता मात्र तेव्हा कधी मीडियम गॅस ठेवायची. आता इथे पुन्हा त्याला त्याचप्रमाणे आपण हलवून घ्यायचं, म्हणजे डोसा हा सुद्धा तसाच बनेल. आता इथे आपोआपच पहा हा सुद्धा तो डोसा अगदी व्यवस्थित निघालाय. आणि आज जरा डोसे आपण वेगळेच बनवले, तेही मटर मटारचे. उलट करायचे डोसा आणि त्याला आपण काढायचे. आता पहा किती मस्त आपले डोसे निघून आलेत. मी प्लेटमध्ये अगदी त्याला सर्वही केले आणि बघा तुम्हाला तोडूनही दाखवते किती क्रिस्पी झाला होता, अगदी मस्त कुरकुरीत असा आवाज येतोय. आणि ह्या चटणीचं कॉम्बिनेशन या डोस्याला अगदी परफेक्ट आहे. कधी आपण खोबऱ्याची बनवतो तर ह्या खोबऱ्यामध्ये आपण तीळ घातलेत आणि त्याची चव तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कॉमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करायचे आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.